नमस्कार, आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. आम्ही जात आहोत आता माझ्या घरी, म्हणजेच अशोकनगरला, आसिफामध्ये. तर माझ्यासोबत आहेत संगीताताई आणि आमचे मिस्टर. तर आम्ही निघालोय रिक्षाने, पोहोचू एक तास लागतोय आईच्या घरून. चलो चलो, सीधा ही चलो. शाळा आहे माझ्या आतमध्ये. तर आपण पोहोचलोय आपल्या एरियामध्ये, <laughs> अशोकनगर, जय संतोषी माता नगरमध्ये आलोय. बस एक साइड में ले लो आगे. तर हे बघा आमच्या सणाचं घर आहे आणि मी आले भेटायला. ही आमची नेहा, हा हे लाला एकदम लहान होता, आणि आमची मोठी भाभी सबा, सबाच आहे ना, सबा भाभीच आहे ना. आणि हा बघा इम्रान, हा इम्रान आहे. आम्ही लहानपणी लई खेळत होतो. हा एकाच वर्गातले आहेत दोघं जण. आणि आम्ही बघा कसं हे केल्यात बघ, तोंडात लपवून दिखाव ना चेहरा.
हटाओ, वो हटाओ ना.
हा हे आम्ही आहेत हा. तर लहानपणापासून आम्ही एकत्रच राहिलेलो होतो आपल्या घराच्या समोरच.
आमने सगळे सुंदर आहे आमने.
आणि आम्ही या वयात पण बघा कसं सुंदर दिसतात, गोऱ्या गोऱ्या पान.
और आपसे
तर खूप छान घर केलंय बघा, मस्त एकदम छान. मग लाला कसा आहेस तू?
मस्त.
छान आहेस?
मस्त.
कुठं राहिलायस काय? आमच्या लातूरला ये.
येतो येतो.
हं? ये. इम्रान तू
खूप चांगलं.
खूप चांगले, मराठी येत नाही पण थोडं थोडं येतंय.
नीचे अब्बू, नीचे जाए.
चाचाला घे की ग खालच्या.
ये क्या हो रहा है? खाली आहे तर त्यांना पण घेते मी, खालचं घर पण दाखवते. वर चढणार नाही, वर चौथा मजला आहे, नंतर नाही करते.
जाके
नाही पैर दुखेगा अभी.
ऐसा ऐसा कर फैजान,
रेयान ए फैजान,
ऐसा करो ऐसा.
अभी आई बहुत हंसेगी देख के. हाँ, सलमान को भी लेके आई है टीवी में. आमचा पप्पू भाऊ आहे, त्याला मुलगी असली तर द्या कोणतरी छानपैकी. हे माझं घर, मी इथं राहत होते अगोदर, लहानपणाचं आहे माझं घर आहे. इथंच माझं लहानपण, मोठेपण, माझे लेकर पण झाले. वर एक माळ आहे आणि हा एक. आता इथं भाडोत्रे ठेवलेत.
अतुल बोल. मुलं लहान होती तेव्हा माझे, मी इथं राहत होते डोंगरावर. हे माझं घर, भाड्यानं राहत होते. हे आमची गल्ली. मुलं लहान होते. हे बघा यशची मम्मी.
हे विमानतळ.
काय ते पूर्ण विमानतळच आहे. आम्ही लहानपणी या डोंगरावर यायचो आणि आमचे कोण पाहुणे आले की डायरेक्ट इथे विमानतळ दाखवायला येत होतो लहान असताना. आता पण तसंच आहे विमानतळ. हे वरचा व्ह्यू आहे डोंगरावरचा. हे आपल्या वहिनी आहेत. चला.
हाय, नमस्ते.
हा, या वहिनी आहेत बघा.
हम्म.
यांचं पण चॅनल आहे, इंस्टाग्रामला आहे आणि युट्यूबला पण आहे.
हा.
तर तुम्ही यांना लाईक, शेअर, कमेंट करा. हा,
तुमचं काय?
आम्ही निघालोय आता घाटकोपरला. सगळीकडे सगळ्यांना भेट दिलो, काही जणांना भेटलो नाही तर सॉरी, खूप उशीर होत होता म्हणून आम्ही निघालो. मार्केट चालू झालं इथं घाटकोपरचं. घाटकोपरचं मार्केट चालू झालंय.
स्वस्त भेटतंय.
आता रोडवर दुकान, Ghatkopar market सुरू. संध्याकाळी लागतंय मार्केट.
आपण आता इथं आहो का? आहे की? जवळ आहे का इथं का लांब आहे?
जवळ आहे बाजार.
काय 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 आहे?
नाही हो, घाटकोपर आहे. आम्ही नेहमी इथूनच शॉपिंग करत होतो.
स्टेशन पोहोचलो.
आज सुट्टी होती ना, दोघं पण घरी होती की आईला आपण आणलं असतं तर.
एवढं दगदग झालं नसते. तर हे राजगृह आहे.
देवघर कोणतं काय माहित.
तर खूप छान वाटतंय आज एकदम. एवढं खरंच. राजगृह आज माझं भाग्यच उजळलं की मी आज इथं आले. खरंच मी खूप नशीबवान आहे की मला आज बघायला भेटले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे घर, त्यांनी वापरलेले भांडे, त्यांचं निवासस्थान पूर्ण. आमच्यासाठी ते देवच आहेत. त्यांचे उपकार आम्ही कधीच फेडू शकणार नाही.
अरे कोणी बोलत नाही. अरे ते टॅक्सी खाल्ली चालली.
ते टॅक्सी मोबाईल कुठं आहे म्हणलीस ग?
कोण स्कॅनर हे आहे ना. तर या भैयाजवळ मला कपडे मिळाले माझ्या साईजचे. खूप छान छान कपडे आहेत. संगीता ताईनं पण केले शॉपिंग. ताई, छान झाली का शॉपिंग?
छान मस्त. तुम्ही असे असे असणार का?
भैयाजी <laughs> खूप डिझाईन आहे छान छान.
शॉपिंग.
पण माझ्या मापाचे मिळत नाहीत मेन, तरी भेटले. छान छान. हे बघा, हे पण छान आहेत. मस्त मस्त. कसा वाटला व्हिडिओ? आवडला का नाही? आता आम्ही निघालोय घरी, तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग तसं तरी डेडलाईन नाही, पण रेकॉर्ड मेंटेन करून ठेवा तुमच्याकडे.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.